नमस्कार, मी भारती शिंदे. प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज.
कैलासवासी Rakesh Mhatre यांच्या 44व्या जयंतीनिमित्त भव्य नेत्र चिकित्सा शिबिर व गरजूंना अन्नदान वाटप. कैलासवासी Rakesh Mhatre यांच्या 44व्या जयंतीनिमित्त कैलासवासी Rakesh Mhatre सेवाभावी संस्था, रॉयल ग्रुप फाउंडेशन व ॲपल हॉस्पिटल यांच्या वतीने ऐरोली येथील ॲपल हॉस्पिटलमध्ये भव्य नेत्र चिकित्सा शिबिर व गरजूंना अन्नदान वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ठाण्याचे माजी नगरसेवक राजाभाऊ गवारे, सामाजिक कार्यकर्ते राजेश शहा, समाजसेवक सुजित न्यायनिर्गुणे, जय महाराष्ट्र माथाडी अँड जनरल कामगार सेनेचे नवी मुंबई उपाध्यक्ष अतुल देशमुख, नवी मुंबईतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष किशोर आंग्रे, ॲपल हॉस्पिटलचे MD doctor Dhanoj Gapat, doctor Nitin Borle, doctor Sandeep Mule, Uddhav Thackeray गटाचे विभाग प्रमुख दिलीप म्हात्रे, समाजसेवक अनंत भगत यांच्यासह अनेक मित्र परिवार सहित मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर महाराज
की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय.
श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली
की जय. भारत माता की जय.
सदर नेत्रचिकित्सा शिबिरास ऐरोलीकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दुपारी 3 वाजेपर्यंत सुमारे 70 नागरिकांनी आपल्या डोळ्यांची मोफत तपासणी करून नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर मनीष मिरानी यांच्याकडून मोफत सल्ला उपचार सुद्धा घेण्यात आला. यावेळी 10 रुग्णांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार होती, परंतु लोकांचा वाढता प्रतिसाद पाहता ही संख्या वाढवून 15 रुग्णांना मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याचे ॲपल हॉस्पिटलचे MD doctor Dhanoj Gapat यांनी जाहीर केले. या प्रसंगी ऐरोली येथील गॉड्स या संस्थेमधील स्पेशल मुलांना समाजसेवक सुजित न्यायनिर्गुणे यांच्या हस्ते फळ वाटप करण्यात आले. तसेच ऐरोली पटणी येथील डीमार्ट मागील वस्ती व सुलाईदेवी रबाडे येथील झोपडपट्टीतील गरजूंना अन्नदान वाटप करण्यात आले. सदर सामाजिक उपक्रम साजरा करण्याकरता मंदार खांडके, शिवा काटकर, जयेश कासारे, साई गायकवाड, जब्बार शेख, प्रतीक जाधव, विवेक गायकवाड, स्वप्नील भालगरे, करण मडवी, सुनील केदार, तुषार भोसले, सोमेश बडे, भावेश राऊत यांनी मोलाचे सहकार्य केले. तर कार्यक्रम यशस्वी करण्याकरता राजू शिंगे, अविनाश मिश्रा, शशिकांत गायकवाड, धनंजय जाधव, सचिन नलावडे, युवराज गायकवाड, प्रवीण शिरसाट, विपुल जाधव, गौरव राऊत, राजू सकपाळ, किशोर जोनव, विजय जाधव, पवन शेट्टी, निशाल राय, प्रशांत चव्हाण, निलेश काळे, स्वप्नील कोळेकर व छोटू यांनी विशेष परिश्रम घेतले.
आमचे मित्र Rakesh Mhatre यांच्या 24व्या जयंतीनिमित्ताने बरंच सकाळपासून उपक्रम राबवले आहे. आज बऱ्याच ठिकाणी फळ वाटप, अन्नदान आणि बऱ्याच ठिकाणी भेटीगाठी झालेल्या आहेत आणि आमचे बऱ्याच ठिकाणीतून मित्रमंडळी येऊन आजच्या प्रोग्रामला त्यांनी सहकार्य केल्याबद्दल त्यांच्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो.
Rakesh Mhatre यांच्या 44वी जयंतीनिमित्त कैलासवासी Rakesh Mhatre सामाजिक सेवाभावी संस्था, त्याचबरोबर रॉयल फाउंडेशन ग्रुप, त्याचबरोबर ॲपल हॉस्पिटल यांच्या वतीने आज आमच्या मित्राची आठवण म्हणून त्याच्या स्मरणार्थ आम्ही आज ॲपल हॉस्पिटलमध्ये नेत्ररोग याबद्दलची माहिती व त्यानुसार त्या अनुषंगाने मोतीबिंदू यासाठी शिबिर आयोजित केलेले आहे व त्या शिबिरामध्ये प्रथम येणाऱ्या 10 नागरिकांसाठी आम्ही हे मोतीबिंदूचं ऑपरेशन मोफत करणार आहोत. पण आज भेटलेल्या ह्या मोतीबिंदू शिबिरास असा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला की यामध्ये जवळपास ऐरोली नगरीतील, रबाळे नगरीतील, विठाव्या नगरीतील अशा ह्या सगळ्या नगरीतून जवळपास 70 एक पेशंट्सनी आपली नेत्ररोगाचे शिबिरामध्ये लाभ घेतला व आम्ही संस्थेमार्फत 10 रुग्णांना आम्ही मोतीबिंदूची शस्त्रक्रिया मोफत करणार होतो. पण हा प्रतिसाद बघता आम्ही 10च्या ऐवजी आता 15 रुग्णांचे आम्ही मोफत मोतीबिंदूची शस्त्रक्रिया आपल्या ॲपल हॉस्पिटलमध्ये करणार आहोत व त्यासाठी आम्हाला सर्व संस्थेचं हातभार लागणार आहे. त्याचप्रकारे आम्ही Rakesh Mhatre याची आठवण म्हणजे तो आमच्यातला एक मित्र आहे. आज त्याला जाऊन बरेच वर्ष झाले, जवळपास 18 वर्ष झाले, तरी तो आज आमच्यामध्ये आहे व त्याच्यानिमित्त आम्ही हे असे विविध उपक्रम गेले 18 वर्ष सातत्याने करत आहोत. आज उपक्रमामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही अन्न वाटप व फळांचे वाटप, त्यामध्ये वैशिष्ट्याने MBA foundation, सेक्टर 19, छत्रपती चाळ, रबाळे, सुलाई नगर ह्या ठिकाणी, त्याचप्रमाणे डीमार्टच्या या स्लम ह्या ठिकाणी आम्ही सर्वांनी, सर्व मित्रपरिवारांनी त्याची एक आठवण म्हणून आम्ही ह्या आज अन्नदान व फळ वाटपाचा कार्यक्रम केलेला आहे. धन्यवाद.